आईला वातावरण लय ते गार पडले बरं का.
बिघाडलंय पाक वातावरण.
काय मला तर डोकं दुखायला लागले काय बसून निवांत.
हा हॅलो, हा येतो की एक दहा मिनिटात आलो. हा हा चालते चालते.
अरे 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 आयफोन कोण घेतला रे तू?
घेतला घरच्यांनी पैसे दिले का एकदाच घेऊन टाकला.
आई शले, आईला आता आज बघ घे, आज बघ बापू कुठं दोघं जाऊ आणि मग तू चल घे आयफोन निसा धाव घे.
दोघं माझं काय काम आहे?
मी म्हणतो बापूला फोन तर द्या नाही तर खर्च आहे पैसे दे. आज नाही देऊ दे बापूला जाऊ.
बघा नाही मला मारतील.
बापू
आलं वाटतं गाबड. लपतो आता, दिसतच नाही यार.
आईला बापू काय दिसेना आला.
कुठे गेला असेल रे.
शंभर टक्के कुठे ते गेलं. ए शंभर टक्के बापू मी आल्यावर लपून गेलाय बाहेर. तर काय करतो बापूला बघ कसा बिळात सापला कसं काढते तसं काढतो. आईला मला हजार रुपये बापूच गावडू बापूला का द्याल तो बापू कुठे गेले?
पण कुठं गावलं?
अरे पॅन्ट खिशात मला बापू आता नाही तर चल.
बर.
इंगड इंगड इंगड, या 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 ये ये हजार रुपये.
धर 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 या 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 या. आधी शंभर द्या.
शंभर नाही तर वीस रुपये आहे तर वडापाव खा. हजार रुपये दे, धंद्याच पैसे आहेत, दे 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 दे.
एक रुपया असतो का तुमच्या पॅन्टात? सगळं उलट की साथ द्यायचं आटाने नाही तुमच्या पॅन्टात. लगेच लपला आले होय तुम्ही भांजतपणा करताय. हो का या पोरांना आयफोन घेतला मला पाहिजे.
घेतो घेतो घेतो.
हं, घेतो मग अगं असं बाप आहे चल नाही तर वडापाव खाऊ.